या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. साताऱ्याच्या निसर्गरम्य पर्वतरांगांमध्ये वसलेलं पेढ्याचा भैरोबा मंदिर हे उंच डोंगरावर वसलेलं स्थान आहे. हे स्थान म्हणजे श्रद्धा, साहस आणि निसर्ग यांचं अप्रतिम मिलन आहे. मोठ्या संख्येनं इथं ट्रेकर्स असो किंवा भाविक पायपीट करत दर्शनासाठी येतात, कुणी श्रद्धेनं, कुणी निसर्गाच्या प्रेमानं. मात्र या सुंदर ठिकाणाचं रूप हळूहळू बदलत चाललेलं पाहायला मिळतंय. ट्रेकिंगच्या नावाखाली काही जण इथे अक्षरशः पार्ट्या करताना दिसतात. तसंच पार्ट्या करून झाल्यानंतर प्लास्टिकच्या बाटल्या, चिप्सचे पॅकेट्स आणि इतर कचरा हा पर्वतावरच टाकून तिथून निघून जातात. निसर्गाच्या कुशीत जे ठिकाण पवित्र आणि शांत असावं ते आता कचऱ्यानं भरू लागलेलं आहे. त्यामुळे इथल्या स्थानिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. भैरोबाच्या या मंदिरापर्यंत जाणारा मार्ग हिरवाईने नटलेला आहे, मात्र वाटेमध्ये सर्वत्र दिसणारा हा प्लास्टिकचा कचरा मन अगदी विषण्ण करतो. ही केवळ निसर्गाची हानी नाही, तर आपल्या संस्कृतीवरचा हल्ला आहे. आपण ट्रेकिंगला जातो, निसर्ग अनुभवायला जातो, देवदर्शनाला जातो, त्यावेळेस तिथल्या निसर्गाचा आणि तिथल्या एकूणच परिसराचं पावित्र्य राखणं हे अतिशय गरजेचं आहे. निसर्गाचं नुकसान टाळणं गरजेचं आहे, असं मत इथल्या स्थानिकांनी व्यक्त केले आणि आपली प्रतिक्रिया दिलेली आहे.
मी अभिजित दिघावे, मी सातारा सदर बाजारमध्ये राहतो. आज पेढ्याच्या भैरोबाच्या मंदिराजवळ आलो आहे. दररोज शेकडो नागरिक पेढ्याच्या भैरोबाचं मंदिर आणि वर यवतेश्वर पता पठार इथे ट्रेकिंगसाठी जातात. आज आम्ही सकाळी वर गेलो होतो, तर दिवाळीनंतर वर लोकांनी एवढा कचरा टाकला आहे, दारूच्या बाटल्या आहेत, ख खायची पाकिटं आहेत. त्याचा व्हिडिओ आम्ही लिंक शेअरमध्ये शेअर करतो आहे. आपण सातारा राजधानीत राहतो, फेसबुकला म्हणतो आम्ही सातारा राजधानीत आहे, अभिमानाने सांगतो, आणि आपण असल्या साताऱ्यातलं मेन पर्यटनाच्या स्थळी एवढी घाण करतो, आपल्याला लाज वाटली पाहिजे. तुम्ही मंदिराजवळ या, वर प पठारावर जावा, निसर्गाचा आस्वाद घ्या, पण घाण करू नका. राजधानीला बदनाम होईल असा कुठंतरी डाग लावू नका, एवढंच आम्हाला आव्हान आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही जसं साताऱ्यातील स सर्व लोकांपर्यंत पोहोचवा ही विनंती आहे.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.